फायनली मित्रांनो, मी आज इथे चर्चगेट स्टेशनजवळ आलेलो आहे आणि मी जिथून चालत आहे त्या बाजूलाच माझं चर्चगेट स्टेशन आहे. बघू शकता तुम्ही, चर्चगेट स्टेशनमध्ये आता इथे ट्रेन लागलेल्या आहेत. खूप छान असा हा परिसर आहे, बघण्यासारखा परिसर आहे. नक्कीच तुम्ही जर मुंबईला आलात तर चर्चगेट या परिसरमध्ये या, खूप काही बघण्यासारखं आहे. इथेच आता मी खाऊ गल्ली या रोडमधून बाहेर पडलो आहे आणि आता मी या चर्चगेट स्टेशनच्या रोडने सरळ चालत जात आहे आणि माझ्याच पाठीमागे इथे वानखेडे स्टेडियम आहे, तर नक्कीच मी तिकडे पण जाणार आहे. तोपर्यंत आता मी हे चर्चगेट स्टेशनपासून पुढे चालत जात आहे. बघू पुढे आपल्याला अजून काय काय असं ऐतिहासिक बघायला भेटते या ठिकाणी. नक्कीच इथे खूप काही छान छान बिल्डिंगी आहेत. नक्कीच तुम्हाला त्याचे मी ब्लॉग शेअर करतो. धन्यवाद मित्रांनो.